ज्या ठिकाणी ती रामाची सीता आणून ठेवली का, तिच्या भोवतालची झाडं फक्त त्यांना उपटिले नाहीत. का? तिला ऊन वारा त्रास होऊ नये म्हणून त्यानं तेवढं सांभाळलंय. बाकीचं तुझ्या जंगलात एक सुद्धा झाड त्यानं ठेवलं नाही.
सीतेसी करोनी एकांत, मग मांडीला वनविघात, ऐसा कोणी वृत्तांत लंकानाथ क्षोभला.
वृत्तांत. शोभला. राग आला राजा रावणाला. राजा रावणाला अजून ठेस लागलीच नव्हती. माणूस पायाकडे बघून कधी चालत? नकुल तल्यावर. ठेस लागल्यावर नीट चलत आणि दूध पळाल्यावर ताक सुद्धा. हा, राजा रावण म्हणला, वानरानं बाग उपटला आपला. असल्या अहंकारानं लय गेले आपला. तू म्हणजे काय झाडाला पालाय का बोलला? जरा बाहेर निघून बघ ना, तू यापेक्षा लय पंडित आहेत अजून. हा, माझा बाग उपटीला. राक्षसनी म्हणल्या, जा बऱ्या सांगतो उपटीला आहे, इथंच काय लागला छाती वाढवाय, माझा उपटीला, माझा उपटीला, बघ तिकडे जाऊन उपटीला सगळा.
पाचारोनी घरटीकार, त्यासी सांगे दससी धरोनिया नावा
वानर.
वन विचित्र विध्वंसी.
घरटीकर असते जुने, माझ्या लहानपणी असायचं बघा. आता जुन्या माझ्या माता माऊलीला माहिती असेल, पहिलं रात्रीच्या वेळेला घरटीकार हिंडायचे 12 वाजल्याच्या नंतर. हुशार पाटील म्हणायचे. आमच्याकडे तिकडे खेड्यात पद्धत होती आमच्याकडे. घरटीकार रात्रभर गावात चकरा मारायचे. तसे ते घरटीकार लंकेमध्ये जी गस्त घालणारे होते का, आता उडवणीमध्ये ते तिकडचे लोक आहेत बघा, नेपाळ का काय म्हणते कुठले तरी, हा, ते रात्रभर आम्हाला झोपायला देत नाही. आणि मग तसे लोक होते, त्यांना राजाकडे बोलत, ए इकडे या. म्हणजे का हो मालक? ते वानर आला आपल्या वनामध्ये एक, मग धरून आणा त्याला. त्या मावश्या म्हणल्या, बाबा लय चुकलास रे सोनिया. का पुढच्या वयत असेल ना, मी आधीच कशाला सांगू?
रावणासी राक्षस सांगती, घरटीकार बापुडे किती, त्यांच्या पुच्छाची दुर्धर शक्ती, लाविली ख्याती बनकरा.
पुढे ते किती शाबास. बनखरासी. हे बाकीचे होते का तिथं? अनुभव आले अंगा आणि ते या जगा ज्यानं भरपूर पोलीसचा मार खाल्लाय का, ते पुन्हा भांडणं करीत.
अनुभव बघा, आपला अनुभव आपला आपला. जे गावातले टूर टूर करीत असते का, एकदाच मध्ये घालायचा आणि फक्त कस्टडी काढायची. पुन्हा माघारी आला का 12 वर्ष त्याला काही बी म्हणा, ते म्हणते नाही आपल्याला काही सत्य घटना आहे हो. जी मार खाऊन आले होते ते म्हणे, "अय रावण, अय महाराज, अरे असले घर ठिकाण ते कुठं त्याला ते वानर यासारखं आहे का? का लय शिपूट करा त्याच, मग जरा जरा पाळण्याने बनवायला काढा बाहेर.
14 सहस्र बन करासी भारा बांधोनिया निक्षेपिले समुद्रासी जलसरासी आहारार्थो.
तुझ्याशी शबास. अय अ महाराज, काय झालं? 14,000 तुमचे राक्षस वानर जे असं बसलं होतं श्रीराम जय राम म्हणीत, वानर उठलं नाही. कुणी मारले रे त्याला? एक शिपूट आहे असतंय म्हणला, दीड हात, दीड हात नाही ते आख्या गावाला येडा घालतोय त्याचं शिपूट. मग 14,000 एक खट्या बांधली, खडकावर आपटिले, समुद्रात टाकले. राजा रावण फोटो काढायचे चेहरा करतात का माणसं? कॅमेरावाल्याने सांगाव काय माणसं कुठं नीट बसत नाही कॅमेरावाल्या बशी, आणि पुन्हा ते कॅमेरावाले लग्नात असावं. किती वराडानं गडबड केली तरी कॅमेरावाला सोडीत नाही. आणि नवरा नवरी सुद्धा त्याच्याकडून हालत किती तुम्ही इकडे चुळबुळ चुळबुळ करा, कसं आहे नाही सगळ्याच तसं आहे. आता कुणाच्या घरी झालं नाही असं काही आहे का? तसं राजा रावणाचा थोबडा झाला.
रणी मर्दोनी राक्षसांसी मेद मांस्य तृप्ती भूतासी द्यावयावंतिले महाकाळीसी आजचे दिवसी हनुमंते.
शबास. ए रावण, त्यानं पहिले 14,000 पाण्यात टाकलेत जलचराला, पाण्यात राहणाऱ्या जीवाला. मला मग त्यानं ती भूतावळीला आमंत्रण दिलंय आधीच, उद्या सकाळी जामूनची पंगत आहे. मला माहित नाही बरं का, मी अंदाजे गोळीबार करतोय मी, माझ्या रामायणातली गोळीबार आहे. नाही तर तुम्ही यायच्यात उद्या सकाळी ना जामून कुठे भानगड होऊन बसायची. हे रामायणातलं सांगतो मी. त्या भूतावळीला हनुमानजीने आमंत्रण दिलंय उद्या सकाळी. हे बनकर मारलेत, आता किंकर येणार आहेत, 80,000 मारायचे आहेत. आणि ते तुम्हाला जेवण द्यायचे, ते आमंत्रण देऊन बसले, तू कुठं चपराशी पाडवा लागला का?
धरोनी आणावा वानर ते ते कायसे घरटिकार मूळ करो विचार दुर्धर भार पेरावा.
महाराज, राजा रावण बाबा, हे असले चिल्लर पाठवून उपयोग नाही तिथं. दुर्धर जे युद्ध करण्यामध्ये पटायत आहेत तेवढे पाठवा तर ते वानर धरल्या जाईल, नाहीतर ह्यांची तर म्हणजे हे काय म्हणतात ना, यांना फराळी वारी सुद्धा नाही, लोणच्या वारी जाते, लोणच्या वारी यांची तर खबर बी नाही. आले का आणि गेले का पत्ताच लागणार नाही.
आईसे राक्षसी सांगती सेवेची चळचळा कापती बहुता नाटोपे तो मारुती दुर्धर शक्ती पुच्छाची.
कापती बोलत बोलत हे राक्षसनी सांगायचे ना, असलं वाराक वानर आहे, तसलं वानर आहे, त्याच्यात बी काही खोडील असते आता राक्षसनी. दोन चार जणी पुढच्या कडल्या सांगत होत्या, मागून एक जण म्हणली माय वानर आलं काय, मागली काय म्हणली माय वानर आलं काय. याला पुढं राजा रावण आहे का सिंहासन आहे याचं भान राहिलं, धडक जाऊन त्याच्यावर आला. तेवढा झालंय काय झालं रे, चांगले पैलवान पैलवान पाठव.
सीते पासी वन सकळ नाही मोडिले देऊळ वानर दिसे स्वधर्म शिळ त्यावरी प्रबळ प्रतापी.
शिळ एक राक्षसीन हुशार होती, असते एखादी हुशार असती, सगळ्याच काय अशा येडे नसत्या. एक हुशार होती, ती म्हणली बरं का महाराज, माय मी सांगते तुम्हाला, ते वानर का टेकडी बसले का तिथं दोन चार मंदिर आहेत का नाही आपले, ते सटवायचं बोलायचं लक्ष द्यायचं. आता तिथं मंदिर कशाचे असते ना, पांडुरंगाचं असेल, मारुतीरायाचं असेल, बालाजीचं असेल, ज्योतिबाचं असेल, ते त्यांचेच मंदिर. म्हणली ते जे मंदिर आहेत का माय वानर मला माळ करीत असल्याने वाटतंय माय. राक्षसीन म्हणली, ते मला कशावरून, त्यानं काय अजून एक बी मंदिर पाडलं नाही, म्हणजे बहुतेक त्याला परमार्थाचा काहीतरी गंध आहे.
ऐकोनी राक्षसीचे वचन दचकला तो दशान सभा झाली कंपायमान बळ संपन्न वानर.
असं त्या राक्षसनीचं वाक्य ऐकलं राजा रावण दचकला. अगा मय म्हणला वानर वेगळं दिसतंय. राजा रावण दचकाला, पण सभेमध्ये बसले होते का माझ्यासारखे फुकट खाऊ? ते म्हणले आता आपला आपला पाय बाजूला काढायचा. बघा आतापर्यंत खायला फुकट होतं, बसायला परवडत होतं, आता तिकडे मारामारी करायची म्हणल्यावर एक मला लय पोटात कळ निघली.
हे असले किरायचे असतात का? याच कामाचे असते. लय पोटात करंट गेली म्हणला, फरार झाला. चला.
ऐकोनी वन विध्वंसनाय रावण झाला कंपायमान. आपुलिया बळा समान येऊ दे दारुणा निवर्ती.
राजा रावणानं ऐकलं, राजा रावण दचकलं. राजा रावण म्हणलाय चालर चिलर चपराशी पाठवून जमत नाही. मग चांगले बलवान बघा म्हणला, बलवानातले बलवान हुडका. किती हुडकिले? चला.
युद्ध देखील या दृष्टी नाही परतयाची गोष्टी. रणपाडे कोट्यान कोटी हो महाहाटी रणगाडे.
अरे जे युद्धाला गेल्याच्या नंतर माग तोंड घेत नाहीत, माग फिरत नाहीत, देह जावा तवा, असे काय सूर असते बरं का. शंभरात एक सूर असतो, शंभरात. शतेषु जायते शूरा सहस्रेषु पंडितः वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वान्नवः. 10,000त एक वक्ता असतोय, शंभरात एक सूर असतोय, हजारात एक अभ्यास करणारा असतोय, पण दान देणारा कोट्यावधीत एक असतो. मग तसे सूर काय 100 होते का? शंभरात एक असे निवडून काढले. त्याला सांगितलं जा रे.
किंकर नावे अति दुर्धर नावाजिले महावीर. पाचारण यांसी सहस्र धरावया वानर धाडिले.
सहस्त्र. हे किंकर नावाची मिलिटरी होती, किंकर नावाची. आता जे आपल्याकडे मिलिटरीचे तुकडे आहेत का महाराज, आता ज्याला सुशिक्षित तुमच्यासारख्याला अभ्यास असते, नुसती आर्मी म्हणून तेवढी भरता करता येत नाही. काही सीमा सुरक्षा दल, काही नौदल, काही वायुदल, काही अजून कोणची सुरक्षा दल, असे दल म्हणून वेगळे वेगळे भरलेले असते आणि तेवढं माप लावावं लागतं. तसे पहिल्यांदा मारले कोण? बनकर. किती मारले? 14,000. आता एक किंकर नावाची मिलिटरी होती त्याच्याकडं, ती होती 80,000, म्हणजे कमांडो आपल्या भाषेत, आहे का नाही? कमांडो बोलवले, सांगितलं रे ते वानर धरून आणा. कमांडो म्हणले परवडते का महाराज आम्हाला? हा? आम्ही एवढे मोठे कमांडो असून कुठं वानर धरायला आमची ड्युटी असती का? ते म्हणलं वानर धरायला लावून येते का, उंदर धरायला लावू का तुम्हाला? आता वानराला 14,000 मारल्यात, आणा धरून.
रावण जाणे आमची ख्याती शेकी धाडी वनाप्रती वानर बापुडे ते इतक्या हाती केवी उरे.
प्रति ए किती किंकर म्हणले आपल्या ताकदीचा अपमान आहे हो. महाराष्ट्र केसरी पैलवान त्याला म्हणले खेळ ह्या बारक्या पोरासंग. ते म्हणलं आपला अपमान आहे. हा मी ते देवा थापाची कुस्ती बघितली का? देवा थापाची बघा कोणी बघितली असली तर एवढं एवढंच आहे. त्या हुड्या पैलवानाला पण नेपाळची महाराष्ट्रात येऊन एका पैलवानाला अजून ते पडलं नाही. एवढं एवढं वानर धरा आमच्यासारखे किंकर मिलिटरी पाठवायचे. आम्हाला काय आहे का नाही म्हणलं आमचं काय पोझिशन? बाकीचं म्हणलं आपलं काय सेवक हे करावे सांगितले. अरे चला म्हणले दोघं तिघं जाऊन धरा, बाकीचे आपलं चक्कर मारून येऊ.
ऐसे करो निगर्जन शस्त्रास्त्री सन्नाद पूर्ण धावून आले अवघे जण
जण
अशोक वना ठाकिले.
आले ना, पळत पळत आले, आले अशोक वनाच्या जवळ आले. मग त्याच्यातलं काय मग हेड उपहेड असतंय ना, ते म्हणे जा रे ते वानर धरून आणा. ते म्हणे आम्ही मागं बसतो. म्हणे जा पुढे. गेले ते पुढे गेले, वानर बघितलं
अशोक वनाच्या प्रसादात उडिल्या दुर्धर तोरणात नेटका वैसला हनुमंत काळकृतांत प्रळयाग्नी.
हनुमंत पुढच्या कडीचे गेले ना, पुढच्या कडीचे वाद्यवाजवी जात होते पहिले ते युद्धाला सुद्धा. बँडवाले पुढच्या कडले गेले, बँडवाल्याने वानर बघितलं, काळासारखं दिसलं, रुद्रासारखं दिसलं. बँडवाल्याच्या पिपाण्याच बंद पडल्या. बँड पहिले बाजावाले असायचे ना, मी लई लहानपणी खोडीला असायचो. ते पिपाण्यावाले आले, चिचा गोळा करायचा, चिचाला असं मीठ कालवायचं, त्याचा एक गोळा करायचा आणि त्याची लाकूड लावायचं बारकी काडी, आणि ते पिपाण्यावाला वाजवायला लागले की आपण जाऊन ते खायचं असं. त्याचे ते पिपाणीच बंद पडायचे. पडायचे का? लहानपणी माणसाने खोडील असावं. आता खोड्या काय आता म्हाताऱ्यापणी करायच्या का माणसानं? लोक म्हणे, लय लेकरू आगाव आहे. अरे आगाव लहानपणी आगावच असावं लागतंय, मग का म्हाताऱ्यापणी आगावपणा करतो का? बँडवाले परत
वानरा देखताची दृष्टी शस्त्रार्थ कळून या मुष्टी किंकर धाविनले उठा उठी शास्त्रवृष्टी समकाळे.
शास्त्र एक खाट्यात समकाळे आहे का नाही? वानर बघितलं, बाकीचे म्हणले लय चिल्लर समजू नका वानरला, यानं 14,000 मारून पाण्यात टाकले. तू म्हणता हे जाईन ते धरीन तो हे एक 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 फराळवाले घालवीन. काय करा, एकदम अटॅक करायचा ह्याच्यावर. सगळ्यांनी संघ शस्त्र सोडे. काय झालं?
शूल मुदगल गदा फरश त्रिशूळ तोमर पट्टीस चेंडू चक्रे लवळी फरस केली बहुवस शास्त्रवृष्टी.
आता ते शस्त्र अनेक प्रकारचे होते, इतकं मी सांगत नाही, ते जुन्या काळातलं सांगू तरी चेंडू फरस मुदगल काय नो गदा असले वार शस्त्र होते. सगळ्यांनी एक असे उजवे हात फिरविले, मारुत्र्यावर टाकून दिले.
खंगला भंगला तुटला शस्त्रास्त्रे निवटला घाई तिळ प्राय झाला म्हणते निमाला वानर.
आता सगळ्याची शस्त्र एक खाट्या त्याच्यावर टाकले. शस्त्र किती? 80,000. तेवढे एकट्या वानरावर पडले. वानर दिसन का? नुसता शस्त्राचा ढिग दिसायला लागला. बाकीचे ते राक्षस म्हणले यार मी येलं. आर एक म्हणतात तुकडे तुकडे झाले, एक म्हणतात तिळासारखे झाले. आता हे आपले आपले तर्क, व्यक्ती तितक्या विचार अलग असतील. कुणी म्हणतं मी येलं, कुणी म्हणतं तुटलं, अरे कुणी म्हणतं रक्त बी नाही तिथे गेलं जिरोड
किंकिली पिटिली टाळी मनती वानरा तुरबाळी आम्हासी न करिता रणफळी रणरांगोळी होऊन ठेला.
तुरबाळी. किंकिनी अनुभव होता ना त्यांच्या देखत झालेला. प्रत्यक्ष पाहे पा विरा, ज्याने प्रत्यक्ष दर्शनी युद्ध बघितलं नाही का त्याला माहिती असते हे काही आताच हरत नाही. हे इकडे नाचायला लागले, मेल मेल. किंकिनी म्हणले उड्या मारणार अजून ते जरा बाहेर का ती धूळ जरा शांत होऊ द्या आणि मग वानर तुम्हाला मेलय का जितय ती कळन.
80 सहस्र महावीर बळी हानी ती निशाचरा जैसी पर्वती पर्जन्यधार तैसा वानरी शस्त्रपात.
चर लय म्हटलं लांबीत नाही. डोंगरावर पाऊस पडावा, किती धारा पडल्या बाबा मापता येतात का नाही? तसं वानरावर या 80,000 लोकांनी किती शस्त्र टाकले. नाथ बाबा म्हणले पावसाच्या धारा मापता येत नाहीत, तसे त्याच्यावरचे शस्त्र मापता आले नाहीत.
किंकरी पिटता टाळी आम्हा यशस्वी रण कल्लोळी. ते देखो हनुमान क्रोधानळी
बळी खवळला. उड्या मारायला लागली ना. निकाल लागायच्या आधीच गुलाल कुणाचा? राक्षसांचा. मारुतीराय म्हणले जरा नाचू द्या, अजून एक वार्ड शिल्लक आहे. वार उड्या मारल्या मारल्या बरोबर झालं, फायनल वार्डाचा निकाल लागला आणि पार्टी पडली. राक्षसाची सांगतोय, मला इथं काय माहित नाही. मग भानगड झाली, हनुमानजीने जी मधून उडी मारली, ढिगाऱ्याखाली झाकलं होतं शस्त्राच्या, वर आलं आणि म्हणलं प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
माऊली हो, तुम्हाला जीव घातला नाही ह्यांनी? पंक्तीला जेवला काय? माऊल्याने जीव घातले ना तुम्ही? मग कशा म्हणले नाही पुंडलिक प्रभू रामचंद्र? माऊली हो म्हणता का नाही? नसलं म्हणायचं तर माझं बी काय बंद पडू नाही. म्हणणार का? नुसत्या तुम्ही मोठ्यानं ताकद लावून प्रभुराम शबास माझ्या मायावर.
सोये पुच्याची फाटी तापटी, उच्चासी सांगे गुह्य गोष्टी, मारावया राक्षसांच्या कोटी, निजबुद्धी प्रतापे.
गोष्टी कोटी निज बुद्धी प्रताप. बाहेर आलं, जसं माणूस घरातून बाहेर यावा, बाहेर आले हनुमान. राक्षसाने बघितलं म्हणजे अरे मिलं नाही जित वानरानं शिफ्टीला पुढं घेतलं, असं घेतलं. आता ओवीत आलं बरं का, आणि शिफ्टीची पाठ थापटिले. म्हणले वाघिनी कुणाला? शिफ्टीला. गिराईक लय आले, गिराईक लय आले, जरा गिरायकाची वळवळ करायची शिका. शिफ्टीला सांगितलं, लेकर आपले आपले दाबा चला.
ऐसे सांगितले.